महाडमध्ये शिंदे आणि ठाकरे गटात तुफान राडा पाहायला मिळाला. एका वृत्तवाहिनीच्या पत्रकारांशी बोलताना बाळासाहेबांच्या भावना व्यक्त करण्यासाठी तुला वर जावे लागेल असं भाष्य केलं होतं. याबाबत ठिकठिकाणी महाड पोलादपूर मतदारसंघाचे आमदार भरत गोगावले यांचा निषेध व्यक्त केला होता. महाडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी निषेध रॅली याचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र हा निषेध शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी रोखला. यावरून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दोन गटात जोरदार राडा पाहायला मिळाला. दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकमेकांना भिडल्याचं देखील पाहायला मिळालं. मात्र पोलिसांनी हस्तक्षेप केल्यानंतर परिस्थिती ही नियंत्रणात आल्याचं देखील पाहायला मिळालं. त्यामुळे सध्या रायगडमध्ये शिवसेना पदाधिकाऱ्यांची धरपकड पाहायला मिळत होती. यामुळं महाडमधील राजकीय वातावरण अस्थिर असल्याचं देखील बोललं जात आहे. महाडमध्ये शिंदे व ठाकरे गटामध्ये तुफान राडा झाल्यानंतर सध्या महाड शहरासह अनेक ठिकाणच्या भागात सध्या मोठ्या प्रमाणात वातावरण हे तापल्याचं पाहायला मिळत आहे. जागर जनस्थानसाठी नितेश लोखंडे, रायगड.